सगळ्यांना स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता माहीचा पप्पा घरी आल्या तर आम्हाला जायचं आहे अकलूजमध्ये. तर आताच ती सांगत बरं का मला आले आले. आता ती शांत कशामुळे बसतात माहिती आहे का, कारण की यूट्यूबला त्यांचा व्हिडिओ आवाज पण चालना झाला यूट्यूबला, त्यामुळं त्यांना म्हणलं आता शांत बसा. तर आता ती आल्या ते आणि मला आत्ता सांगितलं की एक माणूस होता आणि लय रडत होता तो माणूस रिक्षामध्ये, आहे का नाही हो? तर ती माणूस आहे ना लय रडत होता रिक्षामध्ये. आता हे हू पण म्हणत नाहीत कारण यूट्यूबला त्यांचा आवाज अजिबात चालत नाहीत. हां, चेहरा चालतो यूट्यूबला, त्यांचा आवाज नाही चालत. असं का होतंय मला पण माहीत नाही. तर ती माणूस लय रडत होता, म्हणजे एव एवढं त्याला सहन होत नव्हतं दुखणं. तर त्याला काय झालं होतं माहिती आहे का, त्या माणसाच्या दोन्ही ह्यांनी विचारलं वाटतंय की मुतखड्याचा त्रास आहे का, कारण की मला आहे म्हणून ह्यांनी विचारलं. ह्यांना पण झालता, ह्यांना पण तेवढंच दुखत होतं. बघितलंय सगळ्यांनी यूट्यूबवरती, मी व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत. तर त्या ह्यांनी विचारलं की कशाचा त्रास आहे, तर त्यांनी सांगितलं की दोन्ही किडण्या खराब झाल्यात. तर ज्या दवाखान्यामध्ये मी गेले होते माझ्या किडण्या चेकअप करायला, माझ्या पायांना सूज होत सूज येत होती त्यावेळेस, तर अकलूजमध्ये एक नंबर देवडीकर आहे हॉस्पिटल, किडण्या स्पेशलिस्ट. सगळ्याला माहीत आहे, जे अकलूजमध्ये आहेत त्यांना माहीत असेल किडनी स्पेशलिस्ट म्हणलं की देवडीकर आहे अकलूजमध्ये. देवडीकरनं सुद्धा घेतलं नाही त्या पेशंटला. बघा मग किती आजार असेल असला, किती पैसा, म्हणजे पैशावाल्या लोकांचं सुद्धा शरीरापुढं काही चालत नाही. पैशावाल्या लोकांचं सुद्धा यूट्यूब म्हणजे यूट्यूबच म्हणते, दुखणं आलं का नाही दुखणं ह्या शरीराला, तर किती पण पैसा वाता तुम्ही, का उपयोग होत नाही. त्या देवडीकरनं घेतलं नाही इथं जिथं
शेवटी एक साध्या डॉक्टरनं घेतलं त्यांना.
हां तात्पुरतं आपलं.
मग मग ते दुखायचं कमी झालं. मग जरा बरं वाटायला लागलं त्यांना पण.
ती माणूस म्हणत होता
मी थांबलो होतो बरं का पण तिथं. म्हणलं जर ह्यांना परत ह्या दवाखान्यानं जर नाही घेतलं तर पुढच्या दवाखान्यात म्हणलं जाता येईल, म्हणलं त्यांना सोडता येईल. आणि रातची वेळ होती, त्यामुळं रिक्षा काय मिळत नसते त्या लवकर, त्यामुळं लय वेळ थांबावं लागतो रिक्षासाठी. त्यामुळं म्हणलं थांबतो मी जरा, नसलं डॉक्टरनं घेतलं तर.
असं असतंय माणसांचं, माणसांचं असं असतंय ना हो. किती पण पैसा असू द्या माणसाकडं, त्याचा काय उपयोग नाही.
पैसे पैशाचा उपयोग होत नाही.
लय म्हणजे लय. आणि आम्हाला तर आहे का नाही दुखण्यावाले माणसं असू द्या, कुणी पण असू द्या माणसं, आम्हाला म्हणजे असं लय वाटतं की बाबा इतकं म्हणजे पैसा असून सुद्धा, म्हणून माणसानं पहिलं शरीर जपलं पाहिजे. मी ह्यांना सुद्धा सांगत असते लय वेळा की थोडा तरी आराम करत जावा, थोडा तरी घरी एक तासभर तरी शरीराला ह्या विश्रांती देत जा, त्याला पण विश्रांतीची गरज आहे शरीराला पण. अजिबात नाही तर ऐकत ती. गेलं ना सकाळी डायरेक्ट संध्याकाळी पाचलाच येत्याल आणि पुन्हा जात्याल ती पुन्हा डायरेक्ट दहा अकरा वाजताच येतात घरी. आणि मग एकदाच दुखणं येते. थोडं तरी शरीराला आराम द्यावं. मी पण पहिले अशीच करायचे, मी पण कुणाचं ऐकत नव्हते. घरातले काम करायला लागले का रेग्युलर कामच करत बसायचे. आता तसं मी अजिबात करत नाही. अहं काम राहिलं की राहिलं, आराम करून घ्यायचा हो का. आत्तासुद्धा माझी भांडी घासायची आहे घरात, आणि घरात भांडी घासायचे ठेवले तर मी आत्तासुद्धा.
हां मग आधी लोळले मी तासभर मस्तपैकी, मैत्रिणीला बोलले जरा फोनवरती लोळले आणि हे आलं आणि मला माहितीच नाही मला अकलूजमध्ये जायचं आहे. <laughs> यांना सांगितलं बरोबर एक वाजता घरी यायचं, मला अकलूजमध्ये जायचं आहे.
काय झाले हा ह्यांच्या हातातलं गोट होतं ते फुटले तर मग म्हणलं दुसरं गोट आणाय जावं म्हणलं.
ती पण फुटलं. ती काय होतंय नाही, मी बांगड्या भरणार आहे आता, तुम्हाला दाखवणार मी बांगड्या भरताना. मी गोट नाही घेणार, मी बांगड्या भरणार आहे आता ह्यावेळेस. का भरणार आहे बांगड्या माहिती आहे का? कारण की हात असं छोटं पण नको वाटते की गोट कशामुळे फुटला ती पण सांगते तुम्हाला. ह्यांनी काय लावलं मला काम, मोटर बंद करायला. इथनं मोटर बंद करायची होती आणि काठी तिकडं होती. मग मी अशी लांब वाकले, खाली वाकले आणि अशी उठले उठले ती त्याच्यावर दाब पडला, ती कडकीनं बो असं गोटच फुटून गेला, त्यामुळं तसं झालं. आता मी जाणार आहे अकलूजमध्ये, आता कपडे बदलते आणि निघते आणि खायला पण आणते <laughs> काहीतरी, काय घेता खायला.
आईस्क्रीम आम्हाला लय आवडतं.
<laughs> मला आईस्क्रीम नको. आह आईस्क्रीमने मला लय जाम होतंय घसा बिसा, मला नको आईस्क्रीम. दुसरं वडापाव, भजी, जिलबी असलं ते आणत नाहीत.
दुसरं काय आता नाही तसलं काय खावं वाटत नाही.
असलं काय ते म्हणतात बाहेरचं असलं काही खायचं नाही.
हा, तसलं
शेव आणत्याल असं म्हणजे कुरडी दुकानातनं, ती पण काचचं बंद पाहिजे त्यांना, असं रस्त्यावरचं घेत नाही. तर लय पंचायत. <laughs> अजून तुम्हाला सांगते, अजून इकडचं तिकडचं काही खायचं नाही, म्हणजे लय लय स्ट्रिक्ट आहे, म्हणजे तसं खाण्याच्या बाबतीत स्ट्रिक्ट आहे.
काळजी वाटते जरा, कसं आहे उघड्यावरचं.
पण किती काही जरी हे केलं तरी दुखणं यायचं त्या दिवशीची येतं आहे. म्हणून एवढाच सांगायसाठी व्हिडिओ केलता मी की ह्यांनी स्वतः आम माझं तर झालेलंच आहे तर हाल बघा तेवढं. माझा हाल कशामुळे झाल्यात माहीत आहे का, की ज्यावेळेस आमच्याकडं पैसा नव्हता ना त्यावेळेस माझ्यावरती उपचार होत होतं होत होतं उपचार माझ्यावरती. कारण की महिन्याला आम्हाला पंधरा ते वीस हजार रुपये सहज लागत होतं, आहे का ना हो?
हं.
पंधरा ते वीस हजार रुपये आम्हाला महिन्याला सहज लागत होतं. पण ह्यांचं गौंडी काम करायचं आणि गौंडी कामाला त्यावेळेस किती हजेरी होती,
त्यावेळेस चारशे साडेचारशे पाचशे असं.
चारशे रुपये का काही तर असे, हां पाचशे रुपयापर्यंत हजेरी भेटायची. तेवढ्या पाचशे रुपयात काय भागवायचं. माही लहान होती आमची, तिचा कधीतरी दवाखाना, परत घरी काहीतरी लागायचं. माझ्या गोळ्याही महिन्याला दोन तीन हजाराच्या मला त्यावेळेस गोळ्याचं पाकिट होतं नुसत्या रक्तावरच्या नसांवरच्या गोळ्याचं. आणि मग पंधरा ते वीस हजार रुपये महिन्याला घालवायला आपण काय एवढं जहागीरदार नाही रोज करून खाणारं. रोज आपल्याला जिथं जाईल रोज काय म्हणतात की काम केलं तर खायला भेटते, अशी आमची अवस्था होती. मग त्यावेळेस मी मीच नको म्हणले ती दवाखाना, कारण की एवढी आपली ऐपत नाही आणि कुणाचं याज कर्ज बिर्ज काढून दवाखाना करायचा म्हणलं तर त्याला आयुष्यभर तीच फेडत बसावं लागेल आणि कोण करणार आहे, करणार शेवटी एकटंच होतं. त्यामुळे मी तो दवाखाना बंद केला. म्हणलं आपली जिथं ऐपत नाही तिथं बंद करायचं, आयुष्य असं गेलं तरी चालतंय. आणि आता कसं आहे माहिती आहे का, आता सगळी म्हणतात मला कोमल आम्ही तुम्हाला म तुला मदत करतो. यूट्यूब फॅमिलीने मला माझ्या गेल्या वेळेससुद्धा मला भरपूर मदत केली आहे. आणि मी बारामतीला गेले त्यावेळेसुद्धा म्हणले की कर म्हणून तू ती. परत अजून पण म्हणतात कर, पण आता डॉक्टर नाही म्हणतात त्याला मी तरी काय करू. आता डॉक्टर नाही म्हणतात, तसं असतं. आता पैसा असून उपयोग नाही, वेळेला काय वेळेवर भेटत नाही, ही एक गोष्ट खरी आहे. म्हणून माणसानं आहे का नाही, माझा एवढाच उद्देश आहे व्हिडिओमधनं सांगण्याचा की माणसानं फक्त स्वतःचं शरीर जपलं पाहिजे. कोण संग येत नाही, कोण संग येत नाही, कोण जात नाही, काय नाही काय नाही. फक्त शरीर जपलं पाहिजे. आपल्या शरीराची काळजी घ्या. आपण आजारी पडल्यावर का उपयोग नाही, आणि घरातली बाई आजारी पडली तर अख्खं घरच आजारी पडते, आहे का नाही?
हां.
आणि गडी माणूस आजारी पडला ना घरातला करता धरता, मग तर सगळं घर कोलमडून पडतं पडतंय. हालचालच करा येत नाही बायकांना, कुठं जात्याल काय करत्याल, आहे का नाही?
हं.
मी माझ्यावरनं अनुभव घेतलाय. दोन महिने घरी होतं ते, लय प्रॉब्लेम होतं, लय म्हणजे लय, सांगू पण नाही शकत. चला तर आता मी अकलूजमध्ये जाते.